जी काही भाजी मार्केट आहे, भाजीपाल्याचं मार्केट, की शहर ग्रामीण भागातून येणारे जे काही लोक आहेत, ग्रामीण भागातून येणारे नागरिक, तर त्यांना त्या रस्त्यानं जाताना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
ह्याच्याबद्दल आपल्या
त्याच्यामध्ये मागच्या वेळेस नगरपालिका प्रशासनानं नियोजन केलं होतं त्यांचं, परत नगरपालिकेच्या परत दुर्लक्ष केलं आणि परत ते लोक रस्त्यावर आले आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांना त्याचा फार मोठा त्रास होत आहे.
सांग जो पर जो म्हणजे हे मागच्या वेळेस आपण ते शिफ्टिंग केलं होतं बघा, आम्ही एकसारखं मागे लागलो होतो, त्या गोडाऊनमध्ये शिफ्ट केलं होतं मार्केट.
याबद्दल आपल्याकडून काय उपाययोजना करता येईल का? हम्म, हम्म.
आम्ही प्रशासनाला सतत सांगितलं की बाबा मंगळवार बा बाजारामध्ये आपल्या बाजारामध्ये ओटे तयार आहेत, सगळे आहेत, जर तुम्ही लोकांना तिथं जाण्यासाठी जर प्रमोट केलं तर सगळी चांगली गोष्ट आहे, इकडचा विषयच येत नाही.
हम्म.
आणि या निवडणुकीनंतर जर आमचं म्हणजे पाहिजे तसं मेजॉरिटी आली, आमचा अध्यक्ष झाला तर शंभर टक्के ही शिफ्ट आम्ही करू.
ते निवडणुका तर होतील त्या होतील, पण आज सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेमध्ये असताना नगरपालिका प्रशासनाची स्वस्थता समजा दिसून येते, याबद्दल तुम्ही काय ठोस पाऊल उचलणार?
नाही मग बरोबर आहे. त्यामुळंच प्रशासनानं मधल्या काळामध्ये हे सगळे जे मार्क म्हणजे रोडवर बसले होते भाजीपाले, त्यांना सगळ्यांना गोडाऊनमध्ये बसवलं होतं त्यांच्या मागे लागल्यामुळंच.
हम्म. आज परत ते रस्त्यावर आले.
आणि परवा परवा दिवशी सुद्धा मी शिवला हेच म्हणलं, म्हणलं तुम्ही हे बसलेत असाल तुम्ही, नाही म्हणले साहेब एकदा बसवलं होतं.
हम्म.
मी म्हणलं असं बसून जमत नाही.
हम्म.
ते म्हणले परत बसतात. मी म्हणलं बसलं की उचला ना तुम्ही, दोन चार वेळा तुम्ही उचललं तर आपोआपच ते जातील ना, बसणार नाहीत.
हम्म.
करतात म्हणले काहीतरी याच्यामध्ये खटाटोप.
तुमचं तुमचं ऐकत नाही, सर्वसामान्यांचं ऐकत नाही का नगरपालिका प्रशासन?
नाही नाही, आमचा ऐकायचा नाही ऐकायचा प्रश्न आहे बघा. काय आम्ही ज्या सूचना देतो किंवा मागे लागतो आणि फार फार टोकाला आला तर मग काय करायचं ते आम्ही करतोच बरोबर ना.
सूचनेचं पालन केलं पाहिजे तुमच्या.
काय
तेच
कसं आहे, आमचे दोन विचार आहेत बघा. एक तर हे झालं पाहिजे, दुसरा विचार आहे की जे रस्त्यावर आज भाजीवाले बसतात ते गोरगरीब शेतकरी आहेत, खेड्यातून येऊन बसणारे, बरोबर आहे. याच्या अगोदर कसं आहे की हे ठेक्यानेच सगळी आपली भाजी विकत होत, पण आज ते स्वतः विकतात म्हणून त्यांचा खूप फायदा होतो, दो दुप्पट तिप्पट चारपट फायदा होतो. म्हणून तोही आमच्या पुढे विचार असतो. लगेच आपण ॲक्शन घेतली तर त्यांचंसुद्धा नुकसान. म्हणजे कसं आहे, काही तर ते शेतकरी असे आहेत म्हणजे भाजीवाले की त्यांचं रोजचं त्याच्याच याच्यावर आहे पोटपाणी, म्हणून त्याचाही थोडा विचार करावाच लागतो.
विकू नका हा प्रश्न आहे. त्यांची प्रशासनानं, नगरपालिका प्रशासनानं व्यवस्था करायला पाहिजे.
मी सांगितलं ना, ऑलरेडी व्यवस्था आहे पण प्रशासन ते काम करत नाही किंवा एक्झिक्यूट करत नाही, बरोबर आहे.
उदासीनता आहे प्रशासनाची.
आता ते करायला होत आपण.